तू मराठी आहेस ना, तर मग तुला मराठी येतच असेल, असं काही वर्षांपूर्वी मी एकाला विचारलं होतं, तर त्यांनी मला यावर उत्तर दिलं, लिटल बिट. त्यावर मी त्याला विचारलं की मग तुझ्या घरी कुठल्या भाषेत बोलतात, तर त्यावर तो म्हणाला, मोस्टली इंग्लिश. खरं सांगू, मला राग नाही आला, मला खरं तर दया आली त्या व्यक्तीची. कारण जन्मजात तुम्हाला इतकी सुंदर समृद्ध भाषा मातृभाषा म्हणून लाभली आहे, पण तुम्ही त्या भाषेला मुकत आहात. याला जबाबदार कोण? तो स्वतः, त्याचे पालक की शाळा? बरं, मी शाळेत असताना ना बऱ्याचदा पाहिलंय, लोकांना अक्षरशः मराठीचे निबंध पाठ करून यायचे आणि परीक्षेत तेच उतरवायचे. का आपल्या मातृभाषेत व्यक्त होणं एवढं कठीण वाटतं? बरं, आपण जगात कुठेही गेलो ना तर त्या लोकांना आपल्या भाषेचा खूप गर्व असतो, अभिमान असतो. तोच स्वाभिमान आपण आपल्या मराठी भाषेबद्दलही बाळगू शकतो ना. असे कितीतरी जण दिसतात ट्रेनमध्ये किंवा वाटेत, जे खूप मोठमोठ्या ऑथर्स आहेत, जे लेखक आहेत इंग्रजीतले, त्यांची पुस्तकं घेऊन फिरतात. अगदी शेक्सपियरची सुद्धा पुस्तकं असतात. त्यांना ती मातृभाषा नसूनही त्यांना ते कळतं, सोपं वाटतं. पण ते जर आपण 80-90च्या शतकातली गाणी ऐकत असू तर त्यांना ती भाषा कठीण वाटते का? अजून एक गोष्ट की आपण ना जेव्हा इंग्रजीत बोलतो आपण पर्यायी शब्द शोधत नाही, आपण बऱ्यापैकी इंग्लिश बोलतो. पण तेच आपण मराठीत बोलत असताना आपण बरंच त्यात इंग्लिश घुसवत जातो. खरं तर हे आपणही करत असू, पण हे थोडंफार प्रमाणात कमी झालं पाहिजे. काही लोक अशीही असतात की एका विशिष्ट आविर्भावात विचारतात, you don't know English? अरे पण तुला मराठी येतं का? हे आपण जाऊन त्यांना विचारत नाही. आपण उलट आपल्याच लोकांशी भांडत बसतो की माझी भाषा किती शुद्ध आणि तुझी भाषा किती गावठी. पण ह्या आपल्याच बोलीभाषा आहेत ना. प्रत्येक महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यात बोलल्या जाणाऱ्या या वेगवेगळ्या भाषा आहेत आणि हेच तर सौंदर्य आहे आपल्या भाषेचं. तर आज मराठी भाषा दिन आहे. कवी कुसुमाग्रज म्हणजेच विवा शिरवाडकर यांचा जन्मदिवस, म्हणून मी आज कविता न घेऊन येता या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासमोर मांडल्या आहेत. तुम्हालाही असे काही अनुभव आले असतील तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आणि आज आपण पण करूया की आपण नेहमी मराठीत बोलू, जिथे जिथे शक्य होईल मराठी संवाद साधण्याचा प्रयत्न करू आणि आपल्या भाषेवर भरभरून प्रेम करू आणि त्याचा अभिमान बाळगू. धन्यवाद.